नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिली ए आय चालित सौर उत्पादन लाईन कोणत्या शहरातील कोसंबा येथील गोल्डी सोलरच्या प्लांटमध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, गुजरात या राज्यातील या ठिकाणी कोसंबा येथील गोल्डी सोलरच्या प्लांटमध्ये भारतातील पहिली ए आय चालित सौर उत्पादन लाईन या ठिकाणी ही जी काही प्रोडक्शन लाईन आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार एकोणतीस मधील चॅम्पियन्स ट्रॉफीचे आयोजन कोणता देश करणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन हजार पंचवीसचं म्हटलेलं नाहीये, दोन हजार एकोणतीसचं म्हटलेलं आहे. दोन हजार एकोणतीसचं या ठिकाणी चॅम्पियनशिप ट्रॉफीचं या ठिकाणी आयोजन भारत देश करणार आहे आणि दोन हजार पंचवीसचं कुठे कुठे झालं तर पाकिस्तान आणि दुबई या देशाच्या अंतर्गत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? लगेच या ठिकाणी आपण काय करूया, हे जे काही I C C champions trophy दोन हजार पंचवीस झाली याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की कितव्या क्रमांकाचं संस्करण आहे तर नवव्या क्रमांकाचं. विजेता कोण ठरला आहे तर आपला भारत देश. उपविजेता कोण आहे तर न्यूझीलंड. मालिकावीर कोण ठरला आहे तर रचिन रवींद्र. अंतिम सामनावीर कोण ठरला आहे तर रोहित शर्मा. एकूण किती संघ होते तर आठ संघ होते. प्रत्येकी किती वर्षांनी I C C champions trophy आयोजित केली जाते तर दर चार वर्षांनी. कोणत्या देशामध्ये आयोजन करण्यात आलं होतं दोन हजार पंचवीसचं संस्करण तर पाकिस्तान आणि दुबई. पहिला सामना कधी झाला दोन हजार पंचवीसचा कोणाकोणामध्ये तर पाकिस्तान आणि न्यूझीलंडमध्ये. भारत आतापर्यंत किती वेळेस या ठिकाणी विजेतेपद जिंकलं आहे चॅम्पियन्स ट्रॉफीचं? तीन वेळेस, दोन हजार दोन, दोन हजार तेरा आणि दोन हजार पंचवीस. आणि दोन हजार एकोणतीस जे काही चॅम्पियन्स ट्रॉफी या आयोजन आहे ते सुद्धा या ठिकाणी भारतामध्ये करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने कर्जदारांपासून बांधकाम व्यावसायिकापर्यंत भारताच्या आर्थिक विकासाच्या कथेत महिलांची भूमिका हा जो काही अहवाल आहे तो प्रसिद्ध केलेला आहे?
पर्याय क्रमांक सी नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नीती आयोगाने या ठिकाणी कर्जदारांपासून बांधकाम व्यावसायिकापर्यंत भारताच्या आर्थिक विकासाच्या कथेत महिलांची भूमिका हा जो काही अहवाल आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. नीती आयोगाबद्दल आपण लगेच रिव्हिजन टाकूया. नीतीचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. स्थापना झाली एक जानेवारी दोन हजार पंधराला. अध्यक्ष असतात नीती आयोगाचे पंतप्रधान. वर्तमानमधील पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी. उपाध्यक्ष आहेत नीती आयोगाचे सुमन के बेरी आणि सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने पाणी, स्वच्छता आणि आरोग्य या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारत आणि नेपाळ देशाने पाणी, स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही करार करण्यात आले आहे तो कोणकोणत्या क्षेत्रामध्ये, ते क्षेत्र लक्षात ठेवायचं आहे. पाणी, स्वच्छता आणि या ठिकाणी आरोग्य क्षेत्र. या करारामुळे कचरा व्यवस्थापन, जलसंपदा व्यवस्थापन आणि क्षमता बांधणी यासह अनेक प्रमुख क्षेत्रामध्ये सहकार्य वाढण्यासाठी मदत होणार आहे. पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, नो स्मोकिंग डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी या ठिकाणी बारा मार्चला आपण नो स्मोकिंग डे म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. हा दिवस मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, धूम्रपान सोडण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि धूम्रपानाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना माहिती देणे हा या दिवसाचा मागचा या ठिकाणी साजरा करण्याचा उद्देश आहे. क्लिअर? प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस.
तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस, चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारत किर्गिस्तान संयुक्त विशेष दल सराव खंजर कोणत्या आवृत्तीमध्ये या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. बाराव्या क्रमांकाची आवृत्ती ही जी काही वार्षिक द्विपक्षीय खंजर सराव आहे याची बारावी आवृत्तीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि हे जे काही खंजर एक्सरसाइज आहे ते भारत आणि किर्गिस्तान या दोन देशाच्या अंतर्गत असलेलं संयुक्त सराव आहे. ठीक आहे, कुठे आयोजित करण्यात आलं आहे? तर किर्गिस्तानमधील टोकमोक या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. या सरावामध्ये दहशतवाद विरोधी कारवाया आणि पर्वतीय भागामध्ये आणि बांधलेल्या भागामध्ये विशेष दलांच्या कारवाया यावरती लक्ष केंद्रित केलं जात असतं. पुढचा प्रश्न, अलीकडेच अडतीसावी कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी पा इनियान या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या खेळाडूने अडतीसाव्या क्रमांकाची कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा म्हणजेच थर्टी एट नंबरची Cannes International Open Chess Tournament twenty twenty five ही या ठिकाणी जिंकलेली आहे. कुठे आयोजित करण्यात आली होती? तर फ्रान्समधील कान्स या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, कोणता देश आणि युरोपियन युनियन दहा मार्च पासून ब्रुसेल्समध्ये मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटींचा दहावा टप्पा सुरू करणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. दोन्ही बाजूंनी संतुलित आणि परस्पर फायदेशीर व्यापार कराराच्या दिशेने प्रयत्नांना गती देण्याच्या मार्गावरती या ठिकाणी चर्चा होणार आहे. तर भारत देश आणि युरोपियन युनियन दहा मार्च पासून ब्रुसेल्समध्ये मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटींचा दहावा टप्पा या ठिकाणी सुरू करणार आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब राज्य सरकारने आपला जो काही वॅक्सिनेशन प्रोग्राम आहे, लसीकरण कार्यक्रम आहे तो अधिक प्रभावी करण्यासाठी राईज नावाचं ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. देशाच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये उत्तर प्रदेश आणखी एक यश या ठिकाणी मिळवणार आहे. उत्तर प्रदेश आता मुलांच्या लसीकरणाचे डिजिटल निरीक्षण करणारे पहिले राज्य ठरणार आहे. राईज ॲप याचा फुल फॉर्म आहे रॅपिड इम्युनायझेशन स्किल एन्हान्समेंट. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, या ॲपद्वारे राज्यातील प्रत्येक मुलाच्या लसीकरणाची माहिती एका क्लिकवर अपडेट केली जाणार आहे. तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महिलांना टिंबटिंब प्रदान करण्यासाठी दिल्ली सरकारने महिला समृद्धी योजना मंजूर केलेली आहे. तर या ठिकाणी दरमहा पंचवीसशे रुपये प्रदान करण्यासाठी या ठिकाणी दिल्ली सरकारने महिला समृद्धी योजना मंजूर केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. महिलांना अडीच हजार रुपये देण्यासाठी महिला समृद्धी योजना मंजूर केली आहे.
दिल्ली सरकारने या योजनेचं नाव ठेवलं आहे महिला समृद्धी योजना. ही दिल्लीतील महिलांसाठी थेट रोख हस्तांतरण योजना आहे, म्हणजेच डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. पुढचा प्रश्न, कॅनडाचे चोवीसावे नवीन पंतप्रधान कोण होणार आहेत? तर पर्याय क्रमांक सी मार्क कार्नी हे या ठिकाणी जस्टिन ट्रुडोला रिप्लेसमेंट होणार आहेत. तर कॅनडाचे हे चोवीसाव्या क्रमांकाचे पंतप्रधान होणार आहेत. माजी केंद्रीय बँकर मार्क कार्नी कॅनडाचे चोवीसावे पंतप्रधान होतील. लिबरल पक्षाचे हे या ठिकाणी नेते आहेत आणि मार्क कार्नी हे राजकीय अनुभव नसलेले पहिले कॅनडाचे पंतप्रधान असणार आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या भारतीय विमान कंपनीला आसन क्षमतेच्या बाबतीमध्ये म्हणजे सिटिंग कॅपॅसिटीच्या बाबतीमध्ये जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात वेगाने वाढणारी विमान कंपनी म्हणून स्थान देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी इंडिगो एअरलाइन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जे काही सिटिंग कॅपॅसिटी आहे बरोबर, तर ती या ठिकाणी वाढवण्याच्या कॅपॅसिटीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये या भारतीय विमान कंपनीला आसन क्षमतेच्या बाबतीमध्ये जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात वेगाने वाढणारी विमान कंपनी म्हणून स्थान देण्यात आलेलं आहे. इंडिगो एअरलाइन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, चापचार कूट, लक्षात घ्या, स्टार मार्क करून ठेवा, बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर हा जो काही एक या ठिकाणी उत्सव आहे चापचार कूट, हा कोणत्या भारतीय राज्यातील एक प्रमुख सांस्कृतिक उत्सव आहे? तर पर्याय क्रमांक ए मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर मिझोरम राज्यातील चापचूर कूट नावाचा या ठिकाणी हा एक काय आहे, सांस्कृतिक उत्सव आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the match हा जो काही किताब आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? विराट कोहली, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा की अक्षर पटेल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस, अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?